नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. विनायक राऊत यांनी सोळा एप्रिलला महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज भरल्यानंतर काल नारायण राणे यांनी महायुतीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मोठ्या संख्येनं महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रत्नागिरी sindhudurgचे अपक्ष उमेदवार शकील सावंत यांना जीवे मारण्याची धमकी आल्यानं त्यांना पोलीस सुरक्षा प्रदान करण्यात आली आहे. लवकरच ते sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नारायण राणेंच्या मागे ताकदीनं उभी असून या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित आहे, अशी प्रतिक्रिया मनसे नेते अविनाश जाधव यांनी व्यक्त केली आहे. आमच्या वाटेला जाऊ नका, अन्यथा तुमच्या बैठकांमध्ये घुसून तमाशा करू, असा इशारा मनसे नेते अविनाश जाधव यांनी आमदार भास्कर जाधव यांना दिला आहे. आमदार योगेश कदम यांच्या नेतृत्वाखाली दापोली खेड मंडणगड येथील उबाठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला हा फार मोठा धक्का मानला जातोय. नारायण राणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काही वेळातच रत्नागिरी माळनाका येथे विनायक राऊत यांच्या प्रचाराची सभा संपन्न झाली. या सभेला मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.